या जास्त नको फिरव, जोरात नको फिरव. कोण आहे काय? नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालो jejuri ला. आमच्या म्हात्रे परिवाराचे kuldaivat यांचा अभिषेक आणि गोंधळ आहे. तर सकाळचे काहीतरी 4:30 वाजलेत. बसवाल्यांना सांगितलं होतं की 2 वाजता निघायचं आहे आणि आम्ही लवकर उठून 2 वाजता तयार होतो, पण बसवाल्यांनी लेट केलं, जवळजवळ 2.5 तास लेट झालेत. तर बघूया, आता तरी 4:30 वाजलेले, अजून एक बस आली नाही, तर अजून निघण्यासाठी टाईम होऊ शकतो. मला वाटते जवळजवळ अजून अर्धा तास गेला तरी 5 वाजतील. तर बघूया, आता 2 बस आलेल्या आहेत. माणसं इकडे तिकडे आम्ही म्हणजे बसमध्ये यांची सीट तिथं आहे तिथं बसवलेले आहेत. आता आमची बस आल्यावर आम्ही बसू आणि इथून निघू आणि मग मध्ये आम्हाला कुठे दर्शन करायचं कुठे आहे ते तुम्हाला दाखवत जाईल. तर ही व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, खूप मजासुद्धा येणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे नक्की बसलो बसमध्ये. आता लास्ट सीट आहे काकाई सवय.
कोण कोण फोन करू लागला?
तुम्ही व्हिडिओ कॉल शीतल आहे.
हा, एवढ्या फरा तिला हान का?
मग एवढं काय शीतल आहे करा शीतलला.
हॅलो, अगं ही बा आता नक्की कशी झाली जेवण भलताय सांग.
चला व्हिडिओ चालू आहे. आता एक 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 माणसाचा अर्थ नंबरवर सीट आहे ना, माझ्या नोंद थांबलाय. आता बघू बस भरल, सामान टाकू सगळा आणि मग सामान भरल्यावर डायरेक्ट बस सोडायचा. मला तर काय समजायलाच मार्ग नाही. 5 वाजले इथंच काय बोलशील, पोचतो आम्ही एवढं लवकर. हो का, बस झाले आता सीटा ऍडजस्ट झाल्या. मुंबईमध्ये सीटा उरवलेल्या, आता बोलतो इथे इथे तुमची सीट असेल. आता कुठं माणसांना सगळे बसवलंय. तरी 5 वाजला अजून निघालो नाही इथून. बस होते 10 मिनिटापूर्वी, अगोदर 2 गेल्यात, एक आमचीच राहिले फक्त. बघूया आता आमची कधी सुटते ती. मला वाटते सुटेल 5-10 मिनिटात तरी. पहिले माणसं तर बसून झालेले तर गेल्या कधीच.
या सुटले.
चला आता बस सुटले आमची. आता बघू आम्हाला किती वेळ लागतो पोचायला. ए टाटा बाय बाय.
आपल्याला ही सीट होती, ही सीट आपला.
चला आता बस चालू झाले, निघाले.
ए डोला.
हा.
तर वडगावच्या इथे आलो आम्ही, एक हॉटेलला गाडी थांबवली होती फ्रेश वगैरे व्हायला. आणि आमच्या ज्या दोन बस होत्या त्या दोन इथे आहेत आणि एक छोटी ट्रॅव्हलर होती ती पुढे गेली आहे शिर्डीला. तर आम्ही पण आता प्रति शिर्डीच्या मार्गाने निघतोय. चला तर तुम्हाला तिकडे गेलो. श्री साईबाबा संस्थान शिर्डी प्रति शिर्डी शिरगाव इथे आलोय. मला वाटते मी शाळेत होतो तेव्हा इथे आलेलो आणि त्याच्यानंतर आता परत तर मंदिर तुम्हाला दाखवतोच. सगळी बसमधून उतरली. ये चल, पिन लावलंय त्यांनी. मार पटकन उऱ्या घे, मालक नाही तो मार, मालकाला पलावं लागेल.
मारू रे. मी लवकर व्हिडिओ मार, मग जाऊ चल. मार अशी अशी मारू रे.
आता बघ कारीनो तुला त्यांना पटकन मारू द्या.
मार व्हिडिओ करतोय का असा? अरे अशी मार टानाक टानाक मारू रे पटकन.
त्या गाडी बस बघ, मालक नाही तर फुकट्यांच्या कोट काय हिला पण बसवा.
एकच राहून मला गेली लोका.
राऊंड मार एकत नाही तर कोण मालकाला तर पला लागेल आपल्याला.
म्हाताला.
या जास्त नको फिरव जोरात नको.
हे एवढी बाय फास्ट, ही एवढी बाय फास्ट चालवते गाडी.
हा चालव टार्झन चालव. या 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 कडक
मस्त वाटते.
चल हे मालक आला, चल आला आला आला, कार हे पैसे येईल आला.
बाई दुसरी
आया हिला ठेवा इथंच. अजून इथंच आम्ही चाललो.
चल, दुसऱ्या बस ये पटकन.
मला वाटतं 7 ते 8 वर्षानंतर, मला वाटतं जास्त वर्ष झाले असतील, साईबाबा संस्थान प्रतिशिर्डी शिरगाव पुन्हा एकदा
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
जाऊचा. गाडी नंतर बसू चल आपण. हा बघ मंदिर बघ मोठा आहे. हे करून जाऊचा गाडीन जाऊ थम
थांब, तिथं पण गाडी आहे बघ. असू दे, हात नको ते हात
दर्शन घेऊन आलो बाहेर. तुला हिला काय पाहिजे काय माहिती. गाडी गाडी गाड्या मारतील धरून. आंबा आले इकडे, आपली कधी येतील इकडे.
हे वाव, ते बाय वरती बघ आंब किती मोठा मोठा आंब होता बघ, असला मोठा बाप्पा.
गार्डन आहे. गणपती बाप्पाची मूर्त बघा, मस्त वाटते एकदम, किती उंच आहे. थांबा दाखवतो बोलून.
अरे असते
हे बघा
किती कलश आहे, कलश दिले ते पान पडले.
किती भारी दिसते गणपती बाप्पा मोरया. ए इथं का हा महल आहे काय? अन्नछत्र राजवाडा हा बघा इथे दिलेला आहे.
हे लक्ष्मींद्र डॉक्टर
ह्याच्यामध्ये मला वाटते काय दिलेलं आहे, अन्नछत्र राजवाडा महाप्रसाद भेटतो. वेळ आहे दुपारी 12:30 ते 3:30 आणि रात्री 7:30 ते 9. बघा मला वाटलं पहिले राजवाडा आहे का कसला, खूप मोठा आहे.
हे थांबूया, जेवायला भेटू इथं आपण.
पण आज पण पाहिजे.
ओपन नाही दुपारी 12:30ला ओपन होतं. ओम साईराम.
5 वर्षाच्या पोरांना खूप
आणि आपल्याला फुकट इकडे एवढं लवकर कसं का आंबा आलं?
आपलं काय ना आपलं
मी धाव धाव धाव, आता गाडीवाला बघ पैसे घेईल. मागाशी बघले तुला. अरे मागाशी पण आली होतीस ना, परत आलीस, आता तुला पैसे द्यावे लागतील.
बसला तर उतर.
<laughs> चला चला पटकन उतरा, नाही तर पैसे भरावे लागतील. काय काय बघतोस? हे बस झालं चल. नाच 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 तू पण. बोगदा जामच मोठा वाटतं, जाम मोठा बोगदा आहे. कुठला आहे काय माहिती. 10:30 वाजलेत आणि आता आम्ही आलो प्रति तिरुपती बालाजी. पण विषय असा आहे की त्यांनी आता माईकवर पुकारलं, नैवेद्य आरती होणार आहे आणि त्या कारणाने 11:15पर्यंत दर्शन भेटणार नाही आणि अजून पाऊण तास आहे, दर्शन भेटणार नाही. मग काय करायचं काही समजत नाही. बघू आता सगळे तर गेले तिकडे दर्शनाला. हे बघ आपल्याला इथं दर्शन घ्यायला जायचं. हा मंदिर आहे प्रति तिरुपती बालाजीचा. आमच्या बस वगैरे इथं लागल्यात, सगळी माणसं गेली. बघूया आता माणसं गेली त्यांच्या मागे जाऊ, दर्शन वगैरे मिळते का नाही ते बघू काय ते. आता माणसं गेली त्यांच्यासमोर समजेल. तर आमची काही माणसं गेलेली, ती समोरून जाऊन दर्शन घेतला, मोबाईल वगैरे तिकडे जमा केलेले. मी काय गेलो नाही कारण मोबाईल नव्हता, मग बोललो तुम्हाला पण काय दाखवू शकणार नाही. पण आता मी बाहेर थोडा आलो इथे दर्शन घेऊन, माणसं आलीत बसमध्ये चढतायत. आता बाहेरून मला जेवढं दिसते तेवढं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. बघा हा मागील भाग आहे, समोरील भाग पण इथून दिसते. ही समोरचं बॅरिगेशन दिसते, त्याच्या आतमध्ये मी जाऊ नाही शकत.
कारण तिथं सक्त मनाई आहे मोबाईल नेण्यास. ते फोटोग्राफर पण इथेच फोटो काढतात. हो. ते बघा आपलं मेन मंदिर तिथे समोर दिसते तुम्हाला, त्या आतमध्ये आहेत. हे इथून लाईन गेले आणि आतमध्ये दर्शनाला. तर आमची माणसं इथूनच गेली होती, तिथून बाहेरूनच दर्शन घेतलं आणि रिटर्न आले ते. तर आता सगळे बसमध्ये बसतो आम्ही आणि निघूया आपल्या पुढच्या वाटेला. आता आम्ही नारायणपूरला आलोय, श्री दत्त मंदिर, आपल्या दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी. तर विलास काका आपल्यासोबत. काय आपली ट्रिप कशी, काय कधी पोहोचू आपण जेजुरीला?
जेजुरीला आता जवळजवळ एक तासामध्ये आपण पोहोचणार आहोत. आणि जेजुरीला कडेपठारावर करण आणि विलास म्हात्रे दोघे जण
पहिलेच आलात आपण,
एकदम फास्ट मध्ये चढणार आहेत. कोण पुढे, जो हा कोण मागे, आणि जो पहिला कोण जाईल त्याला काहीतरी गिफ्ट देणार आम्ही दोघां मिळून.
कोण मागे? बघू पहिल्या कोण चढतंय. हा बरोबर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे बघा दत्त मंदिर श्री क्षेत्र नारायणपूर. तर आमची एक बसची माणसं उतरलेत गेलेत, आता बाकीच्या बसची पाचच्या बसची माणसं येत आहेत. आता इथून दर्शन घेऊन आम्हाला मध्ये अजून कुठे काय दर्शन करायचं का मला माहिती नाही, पण बघू आपण, नाही तर डायरेक्ट jejuri. चला चल. अध्याय चित्र आहे. एकूण अध्याय किती आहेत ना ते पूर्ण चित्र लावलेलं आहे. पूर्ण चित्र अध्याय 12वा. तिच्याच बाजूला एक मंदिर आहे, नारायणेश्वर मंदिर नारायणपूर. सिद्धिविनायक महादेव, हर हर महादेव. तर फायनल जेजुरीला आलो आम्ही, पण जेजुरीचा जो गड आहे त्याच्या थोडा इकडे साईडला आलो, कारण एक नदी आहे तिथे. तिथे आमचे जे kuldaivat आहेत, म्हात्रे परिवारचे kuldaivat, त्यांची म्हणजे स्नान करायचं त्यांच्या नदीमध्ये, तर नदीच्या साईडला घेऊन आलो. तर इथून जेजुरीचा गड दिसते ते तुम्हाला दाखवतो, थांबा. ते बघा समोर तुम्हाला दिसत असेल, झूम करतो मी. हा बघा, हा जो काही डोंगर दिसते समोरचा तो जेजुरीचा गड आहे. आपली सगळी माणसं बघूया आता काय सांगतात माहिती ते.
हे पण धुवाच असेल ना?
अरे ताटात ठेव, ताटान देव, ताटान. हा
नाही,
पुढं पूर्ण पुढं.
कोणता
असू दे.
देव
हा.
मोबाईल.
पैसे दिले जा. हे बघा, हे बघा सगळ्यांनी, khandoba, भैरोबा ही तुमची कुलस्वामिनी दैवत. त्याला कोणी गावदेवी म्हणतं, कोणी भवानी माता म्हणतं. ही जानाई जोखाई, कोणी काही त्याला नावाने म्हणतं, जानुबाई म्हणतं, कोणी काही म्हणतं, त्याला कुठल्याही देवा नावाने हाका मारल्या जाते. ह्याला जानाई जोखाई बी म्हणलं जातं. हे तुमच्या चोख्या साती असरा, कोणी साती असरा म्हणतं, कोणी सात बाया म्हणतं. हा तुमचा रक्षक देवांचा आणि हा बाप देव. आलं का लक्षात? आता हा फोटो काढून म्हात्रे ना, महाराज देवा म्हात्रे परिवाराने देवा कुलधर्म कुलाचार मानलेला आहे. देवा पावन करून घे देवा, सुख समाधान शांती दे देवा, विडा पिडा दूर कर देवा, शरीराला सव्वाशेर कर देवा, कमाईला बरकत दे देवा, धंद्या पाण्यात वेज दे देवा, चितलेले काम पूर्ण होऊ दे देवा, मनातली इच्छा पूर्ण होऊ दे देवा, आलेल्या अडचणी दूर कर देवा आणि असाच पाठीशी राहा देवा, चुकला वाकला असं माफ कर देवा. सदानंदाचा हे नैवेद्य पाच लाईनशीर मांडा. सदानंदाचा देवाला कळलं पाहिजे ना आपण आलेलो आहे. सदानंदाचा येळकोट म्हणून इथं ठेवायचं. ठेवा.
सदानंदाचा ये.
जोड्या चला पाच
या
भंडार द्या थोडा. हा असे हात जोडा, पाचही जोड्यांनी. महाराज देवा परिवाराने देवा म्हात्रे ना, म्हात्रे परिवाराने देवा हे पाच जोड्या जामीन ठेवून देवा तुझी पूजा कुलधर्म कुलाचार करतात, त्यांच्या पाठीशी सदैव राहा देवा, असा पाठीशी राहा, कुणाला बाळ गोपाळांना काटा टोचून देऊ नको. सदानंदाचा आणि जागेवर बसायचे. बर, कोणाची वारी येत असेल काय येत असेल तर पुढे बसा. अंगात येते का कोणाच्या?
अंगात कोणाच्या
त्यांनी इथे पुढे बसून घ्या, मग परत जोड्या मी बसवतो. जे वारी येते ते पुढे या.
वरती
वाघोबा
प्राण प्रतिष्ठापना ते नारळातले प्राण त्याच्या देवामध्ये टाकतात.
चला मागे.
देव नारळात बसतो ना, त्यावेळी त्या मूर्त स्थापन करतात ना त्याच्यात.
चला तिकडे. चला चला मागे मागे.
बोला येळकोट येळकोट आनंदाचा महाराज की बाई की. आग khandoba रायाचे अग मला देवाचे याडबा लागल वाघाला, लागल वाघाला, याडबा लागल मुरळीला, लागल वाघाला, याडबा लागल मुरळीला.
या khandoba रायाचं टाळ्या वाजवा सगळ्यांनी. या khandoba रायाचं याडबाई लागल वाघ्याला, हे लागल वाघ्याला, याडबाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला, याडबाई लागल मुरळीला.
आग khandoba रायाचे मला देवाचे याडबा लागल वाघाला, लागल वाघाला, याडबा लागल मुरळीला, लागल वाघाला, याडबा लागल मुरळीला.
या khandoba रायाचं, या मल्हार देवाचं, या मल्हार देवाचं, या khandoba देवाचं याडबाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला, याडबाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला, याडबाई लागल मुरळीला.
आय गा बाबा या गाडी गोंधळाला,
अंबाबाया झाली गोंधळाला,
आय बाबा या गाडी गोंधळाला,
अंबाबाया झाली गोंधळाला.
गोंधळाला.
चला देवा या पुढं.
आणि गोंधळाला जरा वाजव संभळाला, आणि गोंधळाला जरा वाजव संभळाला,
बोला देवा.
हे संभळाच्या तालावर आईला खेळून द्या, संभळाच्या तालावर देवीला खेळून द्या.
बोला देवा, कोण आहे, कोण आहे, काय आहे? तुमचं नाव गाव सांगा, कोण आहे, काय आहे, कसे आला, काय आला, भक्तीने आला का कसे आला?
का कोणी पाठवलं?
हे पहिल्यांदा आहे येतं ना? हा बोला देवा, बोलतो व्हायचं. म्हात्रे परिवाराने कुलधर्म कुलाचार मांडलेला आहे, तो पावन करून घेतला का नाही घेतला हे सांगा. काय चूक असेल तर इथं इथं सुधरवायला. बोला, बोलतो व्हायचं. दिसत नाही का?
परत नाही यायचं का देऊ मग.
बोलता येत नाही का? दिसत नाही का काही? कोण आहे काय? चला नाव सांगा, तुमचं मानपान घ्या. नाव सांगितल्याशिवाय तुम्ही मानपान दिलं जाणार नाही. बोला, गर्जना करा तुमची. काय समजायचं आम्ही? khandoba आहे का भैरोबा आहे का देवी आहे हा का कोण आहे? कोण आहे काय समजायचं आम्ही? हा बोला, परदेशाने गर्जना करा. इथं गर्जना केली पाहिजे. गर्जना जर नाही केली तर तुम्हाला कुठे यायला परवानगी नाहीये. अंधार इथं काय दिसतंय? काय दिसतंय? काय देव कुठे आहेत? बोलत नाही का?
बोलते बोल, चल बोल.
बोलतो ना, बोलतो वा. चला, तोपर्यंत मान तुम्हाला दिले जाणार नाही.
कोणी म्हणा गाणं कोणी वाजवा वटाळ.
हा वा, कुठला आहे khandoba? हा khandoba दिसतोय. तुमची गर्जना करा.
आपल्या नावाची गर्जना करा.
घे हातान, घे हातान, घे घे तुझ्या हातान घे.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या. कुठं दिसतोय khandoba तिथं टाका.
कुठं दिसते बघ. हा मी आहे गे, मी आहे गे, हा मी आहे गे.
कुठं दिसतोय khandoba तिथं टाका.
तुला खंडोबा.
यशाचा झेंडा दे रे दयाळा मारतंडा, यशाचा झेंडा दे रे दयाळा मारतंडा, यशाचा झेंडा दे रे दयाळा मारतंडा, यशाचा झेंडा दे रे दयाळा मारतंडा.
पुढे येऊ नका देवा. टाका कुठे टाका बघा. बोला, टाका कुठे ते?
काठीला गोंडा लाव रे दयाळा मारतंडा, काठीला गोंडा लाव रे दयाळा मारतंडा.
टाका कुठं दिसतोय ते बघा. देव कुठं दिसतोय बघा, टाका.
यशाचा झेंडा दे रे दयाळा मारतंडा, यशाचा झेंडा दे रे दयाळा मारतंडा.
दिसतोय टाका, कुठं दिसतोय तिथं टाका.
झेंडा.
सोडा जागे, सोडा, सोडा, सोडा जागे, सोडा, सोडा. पडत नाही काही नाही, हे लक्षात ठेवा. आणि पडलं तरी त्यांना लागत नाहीये देवाला. या देवा. भंडारा पण टाकला तर पहिला khandoba आहे ना.
ए बाण खेळती गांबा पोत खेळती,
या पुढे देवा,
बाण खेळती गांबा पोत खेळती, ए मध्ये माळ लोळती, देवी माझी बाण खेळती, मध्ये माळ लोळती, आंबा माझी बाण खेळती.
बोला गर्जना करा तुमच्या नावाची.
सातू जाणी कन्या मी, सातू जाणी
7 जणी उठा, 7 जणी, 7 जणी उठा.
कन्या बोलते
सजन बहिणी आठवा कान कान खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. हे सजन बहिणी आठवा कान कान खेळतो, कृष्ण नांदतो.
हळदी कुंकू लावा 7 जणी.
ए सजन बहिणी आठवा कान कान खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. सजन बहिणी आठवा कान कान खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
बोला देवा, आला चांगली गोष्ट आहे. भावाच्या भेटीला आला. हे म्हात्रे परिवाराने कुलधर्म कुलाचार मांडलेला आहे. भावाची इथं पावन करून घेतला का नाही घेतला हे सांगा. बोला, बोलतो व्हायचा. बोला बोला, पावन करून घेतला का नाही घेतला?
घेतला पावन करून.
घेतला. जर असा जर पावन करून घेतलाय तुम्ही, इथून पुढे बाळ गोपाळांना धक्का लागला नाही पाहिजे, काटा टोचला नाही पाहिजे, सदैव तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिला पाहिजे.
आम्ही पाठीवरच आहे त्यांचे.
हा ना?
हो.
बोला, आहे का कोण तुमचा मेन? बरोबर आहे का? बोलतो हा.
कोणी घरातले मोठे पुढे या की देवांना विचारून घ्या. देव इथं गोंधळात इथं खेळत्यात, गोंधळात खेळणारच का नाही? देवांना इथं चित्रून घ्या, नाही तर तिकडचा गोंधळ इथला गोंधळ वेगळाच करून टाकतात देव. पण इथे वेगळं बोलतात, तिकडे गेल्या वेगळं होतं.
बोला देवा, जसं तुम्ही इथे आला, जसं तुम्ही इथं आला तसं
मग इथंच विचारून घ्यायचं काय असेल वल्ल सुख तुमचं इथं.
गोंधळ जर मांडलेला आहे तुम्ही जर शांत घ्या. जसं तुम्ही इथे आला, भावाच्या नदीवर, भावाच्या करा नदीवर, बहिणीच्या भेटीला आला, तसं तुम्ही गोंधळात बी येणार असं वचन देणार. द्या वचन तुमच्या हाताने
नाही तर मला अडवले आणि मला शिव हे केले ते केले, तसलं नाही झालं पाहिजे.
द्या. हे चालणार नाही हा.
सोन्याचं वचन चाललंय.
हा या कोणी एक जण या, कोणी तर पुढे या, या कोणी पुढे एक जण, एक जण या, कोणी बी एक जण या पुढं. जसं जसं देवा तुम्ही वचन देताय, हे जाऊ दे.
चल तिकडे. काय यांना तर इथं जेवायला
घ्या हातामध्ये द्या त्यांच्या की आम्ही गोंधळ हे देतात ते देतात ते आम्ही गोंधळाला येऊ म्हणून सांगा त्यांना.
हे देऊ ना मग.
आम्ही गोंधळाला येऊ. काय तुमची मर्जी आहे?
बोला तुमचं काय अजून म्हणणं आहे?
आमची परिवाराची काही मर्जी नाही, तुम्ही आनंदाने या आणि आनंदाने खेळा याच्या पुढे आणि चांगला आशीर्वाद द्या या परिवाराला, एवढीच आमची इच्छा आहे.
आमच्याकडून जे मिळेल भाजी भाकरी ते तुम्हाला मान्य करून घ्यावे लागेल. बोला तुम्ही.
नाही, जे काय मानपान जे असेल ते, आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा देवाचा काय कार्यभाग आपला होईल त्यावेळेला तुम्ही येऊन आनंदाने खेळा, हीच आमची अपेक्षा आहे.
साधा साधा मानपान मिळेल ते जे मंदिर चार पायाचं पाहिजे जे पाहिजे हा
बचाव.
हे बाजूला
वाजवा वाजवा.
टाकू का भंडारा?
हे बागेत जातो लिंब तोडितो घेऊन येतो लाडक्या बायांना, घरी घेऊन येतो लाडक्या बहिणीला. हे सातरी महिने आठवा कान कान खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. हे बागेत जातो चिकू तोडितो घेऊन येतो लाडक्या बहिणीला, घरी घेऊन येतो.
धरा धरा.
सर्व लेडीजनी सुंदर असा पदर डोक्यावर घ्या. फॅशनेबल जमाना मुंबईमध्ये ठेवा.
पदर घ्या, पदर घ्या.
महाराजांच्या भेटीला आलाय. व वाळू आरती जय खंडेराय, अरे माझ्या जय बोल्या देवा. हे कापराच्या ज्योती पंचप्राणाची आरती, पंचप्राणाची आरती. हे फुलाई माळीना हार घालती देवला हार घालती डपुल
बांधून
दाईचा अंबर दडपेला. हे शिवानी अवतार धरीला, पिवळा वाघ्या झाला हाती खरखर खंडा घेतला, स्वाड स्वाड झाला चलला दैत वधायला शिकार खेळाया. हे लागणारीच्या पाया आरती ओवाळू खंडेराया, पडेल तुझ्या पाया भेट गोळ कोटंब पूजन, गोळ कोटंब पूजन, पद्मा आंबेच्या पायी पद्म देवीच्या पायी. निळा गोडा
देवलारे
जय देव शिव मार्तंडा धनी मार्तंड मल्हारी तुवती प्रचंडा. जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा धनी मार्तंड मल्हारी तुवती प्रचंडा. अगर दुन्नकारा
सोन्याची jejuri देव गेले jejuri निळा घोडा गडदुनी नगारा सोन्याची jejuri.
देव गेले निळा घोडा.
भंडाऱ्याचा बोले दयानंदाचा नाव 5000 रुपये दान हो. दिल्या देवाच्या देवाच्या नावाला 100 रुपया दान हो. हे दिल्या देवाच्या देवाच्या नावाला.
बाबूदान म्हात्रे,
हे जबनाचं नाव 100 रुपया दान हो.
विनायक म्हात्रे 101 रुपया.
दिले त्यांचं नाव 200 रुपये दान हो.
नरेश म्हात्रे 101 रुपया. नरेश म्हात्रे,
गणेशांचं नाव 100 रुपया दान हो. दिले देवाच्या देवाच्या नावाला.
नारायण म्हात्रे बटका 101 रुपया.
नारायण म्हात्र्यांचं नाव 200 रुपये दान हो. महेशांचं नाव 500 रुपये दान हो.
महेश म्हात्रे 201 रुपया.
ए महेशांचं नाव 500 रुपये दान हो. दिले देवाच्या नावाला रे, दिले देवाच्या देवाच्या नावाला. चला ना पाय पडा चला.
तर आता तुम्ही बघितलंच असाल, आपले जे म्हात्रे परिवारचे kuldaivat होते त्यांचे आम्ही त्या नदीमध्ये तिकडे स्नान केले आणि त्याच्यानंतर इथे जे कोणते पुजारी होते त्यांचे ते आणले. त्याच्यानंतर आपले जे देव होते पहिले जुने ते नारळामध्ये होते आणि नवीन जे देव बनवून आणले होते तर काय केलं, त्या नारळामधले देव होते ते आपण नवीन देवांमध्ये स्थापित केले, म्हणजेच आपल्या देवांची प्राणप्रतिष्ठा केली. आता आपला हा इथं सुद्धा गोंधळ झालेला आहे आणि याच्यानंतर आपण मेन जो jejuri गड आहे ते jejuri गडावर जाणार आहोत. तर इथलं सगळं कारभार उरकलेलं आहे आपलं. तर आपल्या देवांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तर आता आपण निघूया इथून आणि आपल्या jejuri गडावर जाऊया.